नमस्कार, आज मी दुधापासून मोदक बनवणार आहे. एक वाटी दूध घेतलं, त्यामध्ये एक चमच साखर टाकली, थोडंसं साजूक तूप घाला घरी असलं की. त्याला थोडंसं असं फिरवत फिरवत राहायचं. थोडंसं आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे दुधाला. मस्त असं उकळी आलं की आपल्याला त्यात दूध पावडर सोडायची आहे नंतर. असं फिरवत राहायचं त्याला 2 ते 3 मिनिट. दुधाचा कलर चेंज झाला की आपल्याला त्यात 1 कप आपल्याला त्यात दूध पावडर त्यात सोडायची आहे. 1 कप दूध पावडर. थोडंसं गॅस बंद करून त्याला आपल्याला मस्त एका चम्मचच्या सहाय्याने त्याच्या ज्या गाठी होतात त्या पूर्ण अशा पातळ करून घ्यायच्या. असंच आपल्याला त्याला फिरवत राहून सगळ्या गाठी आपल्याला अशा छान अशा त्या अशा पातळ करून घ्यायच्या. पहिले गॅस बंद करून आता गॅस चालू करू आपण. त्याला आपल्याला असा घट्ट एकदम गोळा बनवायचा आहे त्याचा. शिजून शिजून मस्त असा गोल असा त्याचा गोळा बनते, तयार होते. आपल्याला असंच त्याला आता फिरवत राहायचं आहे. हे बघा, एकदम घट्ट आता हे असं मस्त आपल्याला त्याचा शिरा झाल्यासारखा दिसतो, असा एकदम घट्ट. आता आपण गॅस बंद करून एका ताटात हे सगळं मिश्रण काढून घेऊ. असंच हे फिरवत राहायचं. थोडीशी वाफ गेली की आपल्याला ते एका ताटात मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे ते. आता एका ताटात आपल्याला हे मिश्रण असं काढलं की याची आता पूर्ण आपल्याला वाफ जाऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याचा असा घट्ट गोळा बनवून तयार करायचा आहे.
4-5 मिनटं आपल्याला असंच हे बाजूला ठेवून आता याचा असं थंड झाल्यावर थोडंसं आपल्याला असं याला हलक्या हातानं असं चुरून घ्यायचं आणि त्याचा आपल्याला असा मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला तूप लावून घेतलं की ते हाताला चिटकत नाही. गरम आहे थोडंसं. हे बघा आता असं लगेच चुरून घ्यायचं त्याला असं मस्त एक जीव सगळं मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि बघा कसा आता हे गोळा तयार झाला आहे छान. हे बघा असा घट्ट एकदम गोळा हे तयार झाला आहे चिकन असा मस्त. त्याला थोडंसं थंड झाल्यावर थोडंसं तूप लावायचं ताटाला की ते खाली आपल्या हाताला चिटकत नाही. हे बघा आता आपण याचे मोदक बनवू. तुमच्याकडे साशा असला तर साशान बनवा, हातानं बनवायचं हातानं पण बनवू शकता. ज्याला हातानं जमते, कड्या पाडता येते त्यांना हातानंच बनवायचे. आता मी या साशाला तूप लावून घेतलं आहे आधी, थोडं थोडं अजून लावते तूप, थोडं थोडं थोडंसं आपल्या हाताच्या साहाय्याने त्याला छोटे छोटे असे आपल्याला मोदक बनवायचे. हे एकदा 6-6 मोदक बनतात या साशात. असा आपल्याला गोळा घ्यायचा आणि त्यात असं टाकायचं, एकदम प्रेस करून आपल्याला त्यात असं करून घ्यायचं त्याचे आतमध्ये टाकून पूर्ण असे ते हे साशाचे होल आपल्याला भरून घ्यायचे. थोडंसं काजू बदाम टाकलं तर सुंदर दिसतात आपले मोदक. आपल्या साशाचे छिद्र छोटे छोटे आहेत, त्याला असं बोटाच्या साहाय्यानं आपल्याला दाबून दाबून त्यात भरायचं आहे मिश्रण आपल्याला सगळं. एकदा 6-6 मोदक तीनदा केले की आपल्याला 21 मोदक एकदम पटकन बनवून तयार होतात. हे बघा एकदम छोटे छोटे नाजूक नाजूक मोदक तयार होतात या साशानं.
हे बघा, आता मी खोलून दाखवते. हे बघा, कसे छान असे मोदक आपले मस्त बनून तयार झाले. हाताने असे अलगद काढून घ्यायचे. बघा, छोटे छोटे मोदक एकदम पटकन बनल्या जातात साशानं. हातानं थोडासा वेळ लागते. हे बघा, किती छान त्याला आकार आलाय छोट्या छोट्या मोदकाला. आता आपल्याला हे सगळे असेच यातून 3 वेळा बनवून घ्यायचे, म्हणजे 21 मोदक होऊन जातात. तसेच आपल्याला सगळं प्रेस करून यात टाकायचं. बोटाने असं दाबून घेतलं की छान असे अलगद हे निघून येतात पटकनी, एकदम झटकेपट तयार होतात साशात. माझ्याकडं मोठा पण आहे, आता मी मोठ्यात पण करून दाखवते. मोठ्यात मिश्रण जास्त लागते आपल्याला. असं मस्त ह्याच्यात गोळा टाकून असं दाबून घ्यायचं, त्याच्या कड्या खालतून एकदम सगळं पॅक करून घ्यायची कढी त्याची. हे पण बघा किती पटकन तयार होते. हे बघा किती छान याला पण साशाना आकार येतो, मोठा पण एकदम छान.